हाय गाईज, आम्ही चाललो शेतात, आमच्या शेतात चाललो.
बोलता येतं तुला?
हाय कर हाय, मला इतकंच येतं म्हणा.
आम्ही आलो शेतामध्ये आता. मायरा बघा कशी झोपली आमची. मायरा,
उठायला तयार नाही ती. सांग अय मायरा, मायरा बघ ना बाई, तुपल्या आजीने विकलंय पण शेत बघून घे ना.
मायरा उठ.
ते पण व्हिडिओ बघते, ते आमच्या सगळे व्हिडिओ बघतात माहिती का.
मायरा,
कोणाचे बघते, Mayra Bamhane सर्च करते की लगेच व्हिडिओ बघायला सुरुवात करते. हाव ना,
मायरा उठ ना, उठ उठ लवकर चल.
कधी ते आमच्या त्या राजा भाऊच्या मोबाईल मध्ये बघते.
किती एकर होतं तुमचं?
अजून
बरंचसं होतं बाय, आपण विकलं आता काय
3 एकर होतं ना?
होतं म्हणण्याला अर्थ नाही, आता ते विकलं गेलं.
बाई पण 3 एकर ह्या ठिकाणी 3 एकर म्हणजे काय जोक आहे का?
इकडे बघ मायरा.
अशा ठिकाणी
हे बघा, आम्ही म्हसोबा शोधत आहे, आम्हाला म्हसोबा सापडणार नाही. जिकडं तिकडं ऊसच आहे, त्यामुळे कळणार नाही कुठं म्हसोबा इथं. ते आहे झाडाखाली लिंबाच्या, पण ते सापडणारच नाही आम्हाला. लई जिकडून तिकडून ऊस दाट आहे, त्यामुळे काही ओळखायलाच येईल नाही. 5 वर्षापूर्वी आले होते मी, नवीन आमचं लग्न झालं तेव्हापासून अजून आले नाही. तर आज एक मायराला घेऊन आलो आम्ही. मायरा झोपली. हा दाट झाडी आहे, घनदाट घनदाट जंगलमध्ये घुसलो. देवाला जायला बी लय कष्ट लागते बाबा.
बोर बघा कसं.
हा ही गोरखनाथ आपट्यात झाडे, याला दसऱ्याला लागतंय सोनं घ्या.
लागत नाही सांगा.
ऊस घनदाट. सिया हाय कर, सिया हाय गाईज म्हण, हाय गाईज.
आणि गाडी काही पण जवळ पडतं मग.
हो बाय, लई
हुशार आहे ना
मी हुशार आहे, हुशार हुशार.
भाऊजी. हे रोड
लईच अडचणीत मस्त बाय बाय. इथं नाही नारळ उभा करायला लागन, नारळ फोडा लागन. हळूहळू या बरं का.
हा ते म्हणते इथंच नारळ उभं करा, ते म्हणते चला.
ना सिया जायचं काय सिया? आणि ऊस गेलाच नाही, ऊस काय भरणार आहे बाय. हा
ढोरांना गवळ्याला
हे ढोरातला द्यायचं लायकी तर ऊस झालाय.
तोडणार तोडणार तर नाही.
ते बारी मशीननी जात वाटतं, पण कसं का नाही तू तोडत नाही आली इकडं.
इथं मला वाटलं जास्त ऊस आहे का.
लोक येत असं ना सारखं म्हसोबाला.
हळू चला हो मायराला घेऊन. ऊस शोधून शोधून आलो, आम्हाला सापडणारच नव्हतं.
लांडगे लांडगे लय खतरनाक आहे.
मग आमच्या सासूबाईला फोन केला, मग त्यांनी सांगितलं इकडे इकडं आहे म्हणून, मग आम्ही इकडं आलो. नाही तर आम्ही बस तिकडंच लांडग्यान धरलं असतं आम्हाला त्या ऊसामध्ये.
हे किती ऊस तिकडे सगळा ऊस सापडून आलो आम्ही. आता नारळ सोलून घेऊ मस्त आणि लगेच नारळ फोडून घेऊ.
त्या ऊसात फिरून आलो तर.
हे बघा मायरा कशी झोपली, तिला पाय पडायला आणलं ती झोपली.
हे जय बाप्पा जय कर म्हसोबा आहे.
आणि तुम्हाला दाखवते मी आम्ही किती ऊसात. इकडे बघा, इथं मोकळं शेत होतं आणि इथंच होता म्हसोबा.
ते आधी बरं या ऊसात सगळं फिरलो आम्ही आणि नंतर व्हिडिओ चालू करू नंतर एक घंटा.
पण आम्ही खूप दिवसानंतर आलो, 5 वर्षांनी आलो, त्याच्यामुळे आम्हाला काही मिळच कळा नाही. आणि तेव्हा हे झाड आहे ना खूप मोठं होतं, पण आता ते झाड वाळून गेलं आणि छोटं पण झालं. हे बघ तोडून टाकलं.
छोटून झालं, तोडून टाकलं ते.
तिथं खोड आहे ना.
हे बघा म्हसोबा आहे. आणि आता नारळ फोडणार आहे म्हसोबाला. आणि आम्ही जर आमच्या बहिणीला पोरगं झालं ना तर आम्ही इथं बोकड्या करणार आहे,
बोकड्या नाही, कोंबडे.
कोंबडं कोंबडं.
आमच्या व्हिडिओ सांगा बोकड्या, तुम्ही का कोंबडे इथे.
सगळ्यांनी यावं काय फॅन्स लोकांनी सगळ्यांनी यावं.
ए सगळे कोंबडा काय,
आमच्या फॅन्स लोकांनी सगळ्यांनी जेवायला एका बोकड्या एका कोंबड्यात जेवण होईन का म्हणून बोकड्या सांगितलं ना.
एकच कोंबडं मस्त सगळं रस्सा रस्सा वाढू.
बरं आमच्या सगळ्या फॅन्स लोकांनी मग जेवायला यायचा, पोरगं झालं तर. सिया तुला दादा पाहिजे का दीदी?
उगाच देवाचा अपमान.
बाई तिला दीदी पाहिजे. बाप
आलं की जरा.
लेकराची वाणीच लय
हाय ना बाई तुला, हे बहीण आहे ना, आता भाऊ पाहिजे ना.
हं?
हे बे त्यात नको घेऊ बाई दादा
काही नाही होत त्याला, त्याला काय होतं. हे बघा नारळ फोडणं सुरू आहे
हं?
ते याने केलं तिने. इन्फेक्शन झालं काय तरी क्रीम लावली दबलं ते पूर्ण.
आणि अगरबत्ती आणलेली आहे.
येड्याने क्रीम दिली पूर्ण दबलं.
हे बाबू
तिथं नाही, इथं इथं लय होतं, इथं इथं.
आता बंद करा, सोलल्यावर.
आता कशाचा आवाज येतोय?
हे होतं सगळं.
कोल्हे कोल्हे लांडगे काय?
एवढी ताकद देईन राव.
अहो त्याचे पप्पा पेन बाहेरून लटकलं
कोल्हे आड लागली कोल्हे.
ए सिया एक पोएम म्हणून दाखवती का तू?
आणि तच वाटत आहे ना.
सिया पोएम म्हणून दाखव.
हे नका पोयम फेम बंद कर.
आणि ती चड्डीवर करून पोएम म्हणून.
नको जय बाप्पाला नको इथं नको करू बेबी.
फोडा नारळ
दोंद्याचं रान
दोन त्याचं रान इकडं नाही. बरं आता जे बाप्पा करा.
ते इथे तोडीवर दाखव ना, तोडी
नारळ सोडून झाला आता, नारळ सोलून झालं, तोडीवाले चालली आता. नारळ सोडून झाला आता, नारळ फोडून घेऊ.
हे बघा तोडीवाल्याच्या कशा गाडी.
पहिले अगरबत्ती पेटीत आता.
तर एक घंटा लावता का?
इथं ऊस असतं तर तिच्या इथं ऊस असतं तर अगरबत्ती पेटायला जमलीच नसती.
वादच नाही. पुढच्या वेळेस तुम्हाला इथे आता
कोण गेला असतं लगेच लोकांनी हे केलं असतं, कोण गेलं म्हणे इथून कोण गेलं.
नाही आता काय करते माहिती आहे लोक, आता पोळ्या टाइम येते त्या बोरिंग खाली मानते दगडी झाला मस्त आमचं तोच ना.
नाही इथं होते, इथे येते येते येतो ऊस.
नाही नाही आतमध्ये नाही येत कोणी जास्त.
नाही आता उचामुळे नाही येणार.
ऊसामुळे नाही येत ते. आमचं घर मस्त लांब आहे.
त्यांना डायरेक्ट येते.
लोक काय करते नदीच्या पुलावर हिंगू शेंदूर लावतात, तिथं नारळ फोड
चला अगरबत्ती पेटली फायनली.
आणि कुठे येते सुंदर बाप्पा
सुंदर एरीच्या पलीकडून नाही का लय वाच काढायचे.
म्हणून
बालाजी मग आईने तसं हे दिली ते मुटकुळे करून दिली तेव्हा ती.
लोळून द्या आधी.
दर्शन घ्या ना.
नारळ फोडतो.
नारळ फोडायचं किंवा आपल्याला नारळ खायचं परत.
नारळ फडक नारळ नारळ.
कुठलं काय?
जय बजरंग बली.
ते टीव्हीतले दाखवते एका टपूत नारळ.
पाणी द्या ना सियाल प्यायला.
टीव्हीतलं असतं ते.
नको, गेला ते पाणी सोडून.
पाणी राहिलंच नाही.
पाणी.
पाणी
पावलं काय कोण नारळ
पावलं नाही ते.
पाहू नका बाबा, खाऊ द्या. <laughs> काता नाहीये तिथं. जे कर तिथं, जे कर तुला, जे पापा कर आधी.
चला जय करा.
कर जे कर चल. मायरा आता झोपली, जे करायचं तर. मायरू मायरू
मायराला असं जे करायला.
तिथं जय कर ना. इकडं इकडं काय इथं बस.
हे जे जे कर तिथेच कर, जे जे ठेव मुंडकं खाली.
होय इथं. हां, मुंडकं टेक खाली, खाली टेक.
खुशाल ठेव म्हण. लय वाटली ती. द्या नारळ द्या.
लागलं काय?
नाही नाही
टोचलं वाटतं.
टोचलं.
नाही, कोड्यातलं पाणी हल्लं.
बरं जाऊन दे, रडू नाही.
चला
चला हो.
पाय पडा पटापट.
प्रसाद घ्या पटापट.
पिल्लू
चला पाय पडून घ्या पटापट.
आपलं मग ते मध
चला पाय पडा, पाय पडा.
थांब खाऊ नारळ खा.
जय कर महाराज, जय कर,
जे कर आधी, जे नारळ कुठं खाते अगोदर? या बघ, काही नाही, जे कर अगोदर,
<clears throat> जय कर.
जे कर मग प्रसाद. हे प्रसाद, हे जे कर ना बाई तू, मग खाई ना प्रसाद.
तेवढं फिनिश करा आधी हातातलं. असं नसतं.
खुशी सुखी ठेव म्हणा मला.
नाही प्रसाद खाल्ला ना तेव्हा आता असं थोडं पाणी प्या.
इथं पहिले लय मोठं लिंबाचं झाड होतं, तोडून टाकलं ते आता, त्याच्यामुळे आम्हाला सापडलंच नाही. आणि आम्ही इकडे हिंडतोय हे ऊस.
खाऊ खा. ए मग चारील बघा कसं पाणी आलंय.
डबा डबा पाणी बघा ना.
मस्त ऊस आहे सगळा आणि चारील डबा डबा पाणी राहतं. लगेच इथून सायपण लावून, सायपणच म्हणते का हो?
हां,
पाणी प्या ना.
सायपण लावून लगेच शेतात पाणी, कशाची गरज नाही, नो टेन्शन.
विहीर आहे ना पलीकडे.
हे बघा ऊस सगळीकडे जिकडे तिकडे ऊसच आहे
पाणी कुठं मध्ये प्यायचं?
हे काय हे पाणी तेच आहे.
आणि ऊस गेलेलं आहे आणि इथं पण पाणी
नाही, त्यांना जोरात सू आली, पाणी प्यायले सू करता येत नाही.
तिथे व्हिडिओ चालून
पाणी प्यायला चाललेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात आम्ही विहिरीवर पाणी पिणार आहे.
विहिरीला पाणी
विहिरीवर पाणी पिणार आहे म्हणलं. हे ऊस गेलेलं आहे बघा आता बारीक बारीक परत उगला. चला आता आम्ही चाललेलो आहे घरी. झालं आमचं म्हसोबाचं दर्शन.
मायरा बाय कर, बाय.
मायरा चल बाय कर. पूर्ण व्हिडिओ बघा म्हणा.
पूर्ण लास्टला म्हणत असते पूर्ण बघा.
<laughs>
चल बाय कर.
व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.
त्या शोभा काकी, त्या शोभा का?
Thank you.